पैठण तालुक्यातील लोहगाव येथील मदरसा अरबिया अब्दुल्ला दिन मोहम्मद या अरबी मदरसामध्ये काल दिनांक एक जुलै रोजी भव्यदिव्य असा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. नवगाव येथील अत्यंत सामान्य व गरीब कुटुंबातील असलेले मौलाना उमेद अनिस पठाण या मुलाने या शाळेत प्रवेश घेऊन इस्लाम धर्मातील अत्यंत उच्च असलेली हाफिजी पदवी प्राप्त केली. काल एका छोट्या दिमाखदार सोहळ्यात या मौलानाची शाळेचे नजीम व या मदरशाचे मौलाना हबीब यांनी सविस्तर मार्गदर्शन करून परीक्षा घेऊन त्यांना पदवी बहाल केली. पैठण तालुक्यातील अत्यंत नवाजलेला मदरसा असून येथे एकशे त्र्याहत्तर मुलांना मोफत शिक्षण दिले जाते. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था करून अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार या संस्थेच्या देखरेखीखाली हा मदरसा चालत असून त्यांच्या महाराष्ट्रभर अनेक शाखा असून लोहगाव येथील या अरबी मदरशाने अत्यंत कमी दिवसात आपले नाव कमवले आहे. शाळेचा सर्व स्टाफ मौलाना हे अत्यंत हुशार व शांत स्वभावाचे असून सर्वजण गुण्यागोविंदाने मुलांना शिक्षण देतात. या प्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, जामियत उलमा पैठणचे मौलाना अमजद सिराजी यांच्या शुभ हस्ते मौलाना उबेद अनिस पठाण यांना हाफिजी पदवी प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मौलाना सुभान सरवर बेग, बाबूभाई अस्मत बेग, निसार पठाण, पप्पू कंडक्टर, मौलाना खालिद उमरी नजीम मदरसा, मौलाना हबीब साहब, मौलाना मुबारक साहब, मौलाना अन्सार साहब, हाफिज जुनेद साहब, मौलाना अय्यूब साहब, मौलाना अझहर साहब, मौलाना मुश्ताक साहब व शाळेतील अनेक विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.